नमस्कार. Loksatta दृष्टिकोनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. यावेळेला एका वेगळ्याच विषयावर आपण मुद्दामून एक खास दृष्टिकोन टाकायला हवा. गेल्या शनिवारी सकाळी जे कोणी मंडईमध्ये गेले असतील अकरा साडे अकराच्या सुमारास, ज्यांनी कोणी मोबाईलच्या मार्फत आपल्या व्यवहाराचे पैसे देण्याचा प्रयत्न केला असेल किंवा घरात कोणी कम्प्युटरवरती लॉग इन करून तिथून काही पेमेंटचा प्रयत्न केला असेल, त्या सगळ्यांना ते पेमेंट देता येत नाही हे लक्षात आलं असेल. म्हणजे फोनपे, गुगल पे, पेटीएम वगैरे जे काही मार्ग असतात ऑनलाईन पेमेंटचे, ते चालत नाही आहेत असं अनेकांना लक्षात आलं असेल. ह्या गोंधळामुळे, म्हणजे हा एक मोठा तांत्रिक गोंधळ झाला आणि या गोंधळामुळे जवळपास चार कोटी व्यवहार या काळामध्ये पूर्ण होऊ शकले नाहीत. हा आकडा मोठा आहे, हा भयंकर मोठा आकडा आहे. भारतीय बाजारपेठेचा जर आपण आकार लक्षात घेतला आणि ही पेटीएम किंवा गुगल पे किंवा फोनपे ही जी एक ऑनलाईन पेमेंटची सुविधा, त्याची व्याप्ती लक्षात घेतली तर या तांत्रिक अडचणीमुळे किती जणांचा मोठा खोळंबा झाला असेल हे आपल्याला लक्षात येऊ शकेल. गेल्या काही वर्षात या यंत्रणेमध्ये भारताने केलेली प्रगती आहे ती अर्थातच थक्क करणारी करणारी आहे. म्हणजे मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये नंदन निलेकणीसारख्या संगणक तज्ज्ञाने जी काही एक प्रणाली विकसित केली तिला आपण इतक्या चांगल्या पूर्णत्वास नेलेलं आहे की जवळपास चाळीस कोटी व्यवहार या यंत्रणेमार्फत आपल्याकडे होत असतात. तर जवळपास हल्ली त्याच्यामुळे पैसे घेऊन जाण्याची प्रथाच बंद पडलेली आहे की काय असं वाटावं, कारण मोबाईल असला की तेच तुमचं प पाकिट असतं. मग तुम्हाला नुसतं स्कॅन केलं कोडवरती की पेमेंट करता येतं किंवा गुगल पे वगैरे हे मार्ग असतात. पण गेल्या पाच वर्षामध्ये बिझनेस स्टँडर्डनी आज एक अतिशय चांगला वृत्तांत प्रकाशित केला आहे. त्यामधनं असं दिसतं की गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास एक हजार मिनिटं इतक्या प्रचंड वेळेला ही प्रणाली बंद पडलेली आहे. आणि एका वेळेला जर ही प्रणाली बंद पडली आणि एक तास ती जर पूर्णपणे पूर्वपदावर येऊ शकली नाही तर चार कोटी व्यवहार हे त्याच्यामध्ये पूर्ण थांबतात. गेल्या मार्च महिन्यातल्या जर हा व्यवहारांचा आकडा लक्षात घेतला तर ही एवढी मोठी अडचण या व्यवहारामध्ये येणं, याच्यातली याच्यामुळे निर्माण होणारी गैरसोय आपल्याला लक्षात घ्यायला हवी. ही सगळी यंत्रणा कोणामार्फत चालवली जाते तर त्याचा म्हणजे सगळ्यांना नाव माहिती असेल की National Payments Corporation of India, N P C I नावाने वर्तमानपत्रामध्ये, दूरदर्शनवरती, दूरचित्रवाणीवरती वेगवेगळ्या जाहिराती हल्ली त्याच्या वारंवार केल्या जातात. तर यांच्याकडून ही एक संगणकीकृत सर्वंकष बँकांच्या सहकार्यानं ही यंत्रणा चालवली जाते आणि तिचं आता जाळं इतकं पसरलेलं आहे पण इतक्या मोठ्या प्रमाणावर अडचणी पण येऊ लागलेल्या आहेत आणि आपल्याकडच्या खास पद्धतीप्रमाणे त्याच्या यशाचं गुणगान करत असताना त्या व्यवस्थेमधल्या ज्या त्रुटी आहेत त्या मात्र काही त्याबाबत कोणीच बोलताना दिसत नाही आहे. ही जेव्हा बाब उघडकीस आली, गेल्या महिन्यात दोनदा असं झालं की U P I payment system बंद पडली. त्यावेळेला त्यांच्याकडून कारण असं दिलं गेलं की तांत्रिक काही आव्हानांमुळे हा प्रकार बंद पडला. आता तांत्रिक आव्हान म्हणजे काय? म्हणजे असं काही नाही ना की दहावीच्या निकालाच्या वेळेला माध्यमिक शालांत महामंडळाचा संगणकावर प्रचंड गर्दी होते आणि तो संगणक बंद पडतो, असा काही प्रकार याबाबत घडलेला नाही आहे की म्हणजे शनिवार हा काही विशिष्ट खरेदीचा उत्साहाचा दिवस होता आणि भारतीय मोठ्या प्रमाणावर online payment करायला गेले आणि यंत्रणा बंद पडली, असंही झालेलं नाही आहे. याचा अर्थ काहीतरी एक मूलभूत याच्यामध्ये एक मोठी अडचण विस्ताराच्या अनुषंगानं असेल, प्रसाराच्या अनुषंगानं असेल किंवा क्षमतेच्या अनुषंगानं असेल, याच्यामध्ये तयार झालेली आहे. पण यंत्रणा याबाबत बोलायला तयार नाहीत. ही केंद्र सरकारच्या आधिपत्याखालची एक व्यवस्था आहे आणि कुठलीही सरकारी यंत्रणा सरकारच्या कार्यक्षमतेविषयक जेव्हा भाष्य करायची वेळ येते त्यावेळेला साधारणपणे मौन कशी पाळते हे आपण बघितलेलं आहे. एरवी दोन बँकांमधल्या व्यवहारामध्ये किंवा ग्राहक आणि बँक यांच्यातल्या व्यवहारामध्ये जर काही दुरावा झाला तर बँकिंग व्यवस्था आणि थेट रिझर्व्ह बँकेपर्यंत संपूर्ण बँकिंग यंत्रणा या चित्रामध्ये येते आणि मग त्याच्यावरती तक्रार निवारण, आरोप किंवा दोष ठरवणं, कोणाचे चुकी आहे हे ठरवणं, हे सगळे प्रकार केले जातात. पण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हजार मिनिटं गेल्या पाच वर्षात ही मोठी यंत्रणा बंद पडलेली आहे. त्यावरती काहीतरी अधिकृतपणे भाष्य केलं जाणं किंवा त्याच्या पलीकडे जाऊन या कारणांचा शोध घेणं याची गरज आहे की नाही, हा यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपले व्यवहार आता जवळपास पूर्णपणे मोबाईलच्या मार्फतच ऑनलाईन पेमेंटने मोठ्या प्रमाणावरती होऊ लागलेले आहेत. म्हणजे एकेकाळी आपण रोख वापरत होतो, रक्कम वापरत होतो, तर केंद्र सरकारने दोन हजार सोळा साली निश्चलनीकरण केलं आणि रोख वापरू नका आणि आपल्याकडच्या नोटांबाबत जे काही करायचं होतं ते सरकारने केलं, त्याच्या किती हाल अपेष्टा सहन केल्या, पुन्हा त्याची नव्याने आठवण करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर रोखीचं प्रमाण कमी झालं असं आपल्याला सांगितलं जात होतं, पण आत्ताच्या निवडणुका जर बघितल्या तर त्याच्यामध्ये काय ऊत आलेला होता, रोख रकमांचे बंडलाच्या बंडल सापडणं आणि कारवाई आणि त्याच्यामध्ये बॅगेमध्ये रोख रकमा असणं, त्याची पुन्हा आठवण करण्याची गरज नाही. मग आपण जो एक प्रामाणिक हा व्यवहार करणारा जो वर्ग आहे, सर्वसाधारणपणे मध्यम वर्ग असं ज्याला म्हटलं जातं, तो या सोयीच्या मार्गाकडे वळला आणि तो म्हणजे अर्थातच या मोबाईलच्या मार्फत देवाणघेवाण करण्याचा, घेवाण नाही देवाणच करण्याचा. पण आता त्याच्यातही अडथळे येत आहेत. तर त्याच्यावरती मला असं वाटतं केंद्र सरकारच्या माहिती आणि तंत्रज्ञान खात्यानं अधिक भाष्य करणं आवश्यक आहे. रिझर्व्ह बँकेने उघडपणे काहीतरी भूमिका घेणं आवश्यक आहे. कारण जर एवढे विलंब होत गेले, आता कल्पना करा शनिवारी हा मोठा प्रकार असा घडला. आता ज्यांनी कोणी पैसे देण्याचा प्रयत्न केला असेल, दुकानामध्ये ताटकळत रांगेत असतील किंवा रेल्वेचं बुकिंग करत असतील, त्यांना ते चक्र फिरत राहिलं, ट्रान्झॅक्शन इन प्रोग्रेस वगैरे अशा स्वरूपाचा त्याच्यावरती संदेश येत ते फिरत राहिलं असेल, तर ते ते किती वेळ फिरत राहिलं तर ते अर्थातच आपण काही ते संपूर्ण व्यवस्था होस्तपर्यंत थांबू शकत नाही, माणसं कामाला लागली असतील. अनेक जणांना त्या दिवशी थोड्या वेळाने मोबाईलवर असे मेसेज आले की हा व्यवहार पूर्ण झालेला नाही. कल्पना करा, हा व्यवहार पूर्ण झाला असं समजून काही जण दुकानातनं निघाले असतील तर त्या दुकानदारांना नंतर लक्षात येईल की हा जो व्यवहार आपण त्यांनी काही खरेदी केली किंवा जी काही सेवा घेतली त्याचे पैसे आपल्या खात्यात वळते होणार नाही आहेत, याचं कारण तो व्यवहारच पूर्ण झालेला नाही आहे. अशा वेळेला काही जणांना निश्चितच नुकसान झालेलं असणार, त्यांनी यावरती कुठे बोंब ठोकायची, त्यांच्या अडचणींना वाली कोण आहे? म्हणजे निश्चलनीकरणाच्या रांगेमध्ये उभे राहून काही जणांचे प्राण गेले, त्यांना कोणी वाली नव्हता. या पद्धतीनं ही जी ऑनलाईन पेमेंटची सुविधा आहे त्याच्यामध्ये जर अडथळे यायला लागले, रस्त्यावर तर बिचारा भाजीवाला असेल, कुठली तरी सेवा देणारा असेल, दूध विक्रेता असेल, हे सगळेजण आता हल्ली सर्रासपणे ही यंत्रणा वापरतात. पण त्याच्यात जर इतक्या खंडित सेवा होण्याचे प्रकार होत असतील, एक हजार मिनिटं पाच वर्षामध्ये एवढी मोठी जर त्याच्यामध्ये व्यत्यय येत आहेत असं दिसत असेल तर त्याच्यामध्ये काहीतरी मूलभूत दोष आहेत हे मला असं वाटतं मान्य करून, त्याच्याविषयी चर्चा करून, त्याच्याविषयी कबुली देऊन हे काही काळात किंवा पुढील निश्चित वेळेमध्ये दूर केले जातील असं कोणीतरी सांगायला हवं. कारण ही पण जर दडपणाची बाब आता याच्या पुढे होत गेली की आपण पैसे तर खिशामध्ये नाही आहेत आणि क्रेडिट कार्ड म्हणायचं तर ते पण अनेकांकडे असेलच असं नाही, आणि ही ऑनलाईन सुविधा आहे ती वापरायला गेलो तर ती बंद पडलेली आहे. असं जर वारंवार व्हायला लागलं तर त्याचा परिणाम डिजिटल इंडिया नावाने जे काही आपण एक छान चित्र निर्माण करतो आहोत त्याच्यावरती होऊ शकतो. आणि संपूर्ण हे डिजिटलायझेशन करत करत जात असताना ही यंत्रणा जर पूर्णपणे तितकी निर्भर त्याच्यावरती राहता येईल अशी तयार नाही झाली तर इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था सामान्य ग्राहकाची होईल. त्यातही एक मुद्दा सरकारने आवर्जून लक्षात घ्यायला हवा. एकेकाळी ग्राहक हितरक्षणार्थ काम करणाऱ्या खूप संघटना होत्या, आता एकंदर सगळेच शांत झालेले दिसतात, सगळ्यांनाच आपापले हक्क यांची वगैरे विसर पडलेला असावा, कारणांची चर्चा करण्याचा अर्थ नाही. पण या क्षेत्रामध्ये जवळपास दोघांचीच मक्तेदारी आहे. फोन पे ही यंत्रणा आणि खालोखाल गुगल हे दोन payment gateway जर पेमेंट पद्धती जर बघितल्या तर जवळपास नव्वद टक्के बाजार या दोन यंत्रणांकडे.
अशा वेळेला म्हणजे मला असं आठवतंय की रिझर्व्ह बँकेने पूर्वी भूमिका घेतली होती की अशा कुठल्याही पद्धतीमध्ये कुठल्याही एका कंपनीला किंवा एका समूहाला तीस टक्केच्या वरती बाजारामध्ये त्यांना बाजार केंद्रित स्वतःच्या हाती करता येणार नाही, अशा पद्धतीनं नियोजन केलं जाईल. पण आत्ताच या दोन कंपन्या मिळून जवळपास नव्वद टक्के बाजार ह्या डिजिटल पेमेंटचा आपल्या हातामध्ये ठेवतायत. असं असताना मग आपले नि-, नि-, नियंत्रक गेले कुठे बाजारपेठेचे? एरवी बँकांच्या बाबत आणि विशेषतः छोट्या सहकारी बँकांबाबत जागरूक असणारी रिझर्व्ह बँक याबाबत जागरूकता का दाखवत नाही? असे अनेक महत्त्वाचे मुद्दे येतात. म्हणजे दूरसंचार क्षेत्रामध्ये विशेषतः मोबाईल टेलिफोनमध्ये असेच दोन कंपन्यांची जवळपास मक्तेदारी झाल्यासारखी परिस्थिती आहे. विमानक्षेत्र असेल, बंदर असेल, तिथे मक्तेदारी झाल्यासारखं चित्र दिसतंय. कोणाची आहे ते सांगायची गरज नाही, अनेकांना त्याची कल्पना आहेच. त्याचप्रमाणे आता ह्या डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रातही आपण अशी मक्तेदारी होऊ देणार का, हा यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कोणत्याही ग्राहकांनी असेल एक तत्व लक्षात ठेवायला हवं, ज्या ज्या वेळेला कुठल्याही आर्थिक हितसंबंधात मक्तेदारी तयार होते त्यावेळेला पहिला बळी ग्राहक हिताचाच जात असतो. अश त्यामुळे हे सत्य लक्षात घेऊन ही त्रुटी डिजिटल पेमेंटमधली तातडीनं दूर केली जावी, यासाठी मला असं वाटतं लोकांकडूनही, ग्राहक संघटना जर जिवंत असल्या तर त्यांच्याकडूनही आणि एकंदरच लोकप्रतिनिधी किंवा नावाचे जे कोणी असतात त्यांच्याकडूनही यावरती आवाज उठवायला हवा. कारण ही यंत्रणा ही जर अशीच लुळीपुळी किंवा अन्य सरकारी सेवांप्रमाणे अपंग होत गेली तर मला असं वाटतं की सामान्य ग्राहकांसमोर, सामान्य नागरिकांसमोर आणखी आर्थिक गुंतागुंत निर्माण होईल, ती अर्थव्यवस्थेलाही परवडणारी नाही.